देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार अखेर पार पडला. यावेळी एकोणचाळीस आमदारांनी महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र या मंत्रिमंडळात अनेक ज्येष्ठ नेत्यांची नावं वगळण्यात आल्यानं आश्चर्याचा धक्का बसला आहे. बल्लारपूरचे सुधीर मुनगंटीवार, नागपूरचे कृष्णा खोपडे, गडचिरोलीचे धर्मरावबाबा आत्राम आणि amaravatiचे रवी राणा यासारखे दिग्गज आमदार मंत्रिपदापासून वंचित राहिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळ विस्तारासोबतच आघाडी सरकारमध्ये एकोणचाळीस आमदारांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटातील मंत्र्यांनी शपथ घेतली. मात्र यात सुधीर मुनगंटीवार, कृष्णा खोपडे, धर्मरावबाबा आत्राम, संजय गायकवाड, भावना गवळी, रवी राणा अशा अनेक दिग्गज नेत्यांना डावलण्यात आल्यानं त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गडचिरोलीतील अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते धर्मरावबाबा आत्राम, जे आदिवासी समाजातील मुख्य चेहरा मानले जातात, मात्र ते यावेळी मंत्रिपदाच्या शर्यतीतून बाहेर आहे. त्यांचं आणि प्रफुल्ल पटेल यांच्यातील वाद नाव वगळण्याचं कारण बनल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. amaravati जिल्ह्यातील रवी राणा यांनाही मंत्रिपद मिळू शकलं नाही. युवा स्वाभिमानी पक्षाचे नेते रवी राणा यांच्या समर्थकांना मंत्रिमंडळात समावेश होईल अशी आशा होती, मात्र या आशा पुन्हा धुळीला मिळाल्या. या विस्तारात भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनाही मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्यात आलं आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार त्यांना पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद दिलं जाण्याची शक्यता आहे.